चला तर सणासुदीचे दिवस आहे आणि घरामध्ये काहीतरी गोड तर हे झालंच पाहिजे. म्हणून मग आज इथे मी मस्त अशी आतमध्ये पाक मुरलेली रसरशीत बालुशाही बनवली आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत जास्त तामझाम न करता घरच्या साहित्यात बनवून तयार होते. चला तर मग वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला एक पसरट भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी मोजून घेण्यासाठी वाटीचं प्रमाण घेणार आहे. तर इथे मोजून मी 2 वाटी हा मैदा घेणार आहे. मैदा आपल्याला छान चाळून घ्यायचा आहे जेणेकरून तो थोडासा हलका-फुलका होईल. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला अगदीच थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि त्याला छान असा फ्लेवर येतो. सोबतच घालायची आहे बेकिंग पावडर. इथे मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घातली आहे. आता हे एक वेळा आपल्याला सुरुवातीला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचे तूप. इथे मी अर्धी वाटी तूप घेतलं आहे. 2 वाटी मैद्यासाठी अर्धी वाटी तूप घालायचं आहे. तूप घातल्याने काय होतं तर आपली जी बालुशाही आहे ही छान अशी खुसखुशीत होते. आपण जेव्हा तेलाचा वापर करतो त्याने कोणताही पदार्थ कुरकुरीत होतो आणि जेव्हा तुपाचा वापर करतो त्याने तो पदार्थ खुसखुशीत होतो. 2 वाटी मैद्यासाठी अर्धी वाटी तूप हे परफेक्ट असं प्रमाण आहे आणि खूप छान अशी बालुशाही बनून तयार होते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला थोडं थोडं पाणी घालत हे सगळं पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथं आता पीठ आपल्याला हे कसं एकत्र करायचं आहे, तर जशी आपण कणिक मळतो तसं मळायचं नाही आहे. अगदीच हलक्या हाताने आपल्याला हे पीठ सगळं एकत्र गोळा करून घ्यायचं आहे. अगदीच हलक्या हाताने, जास्त दाब द्यायचा नाही आहे, नाहीतर तुमची बालुशाही जी आहे छान अशी खुसखुशीत होणार नाही. आता इथे सगळं पीठ जे आहे मी एकत्र करून घेतलं आहे आणि आता हे झाकण ठेवून आपण साईडला ठेवून देऊ. आता बालुशाही छान गोड बनवण्यासाठी, रसरशीत बनवण्यासाठी आपल्याला बनवायचा आहे पाक. तर त्यासाठी काय करायचं आहे, गॅसवर ठेवायचं आहे एक पॅन, त्यामध्ये घालायची आहे साखर. आता आपण जेवढा मैदा घेतला होता तेवढीच साखर घ्यायची आहे, म्हणजे 2 वाटी मैद्यासाठी 2 वाटी साखर घ्यायची आहे. आणि जेवढी साखर घेतली आहे आपण पाकासाठी त्याच्या अर्ध पाणी घालायचं आहे, म्हणजे 2 वाटी साखरला 1 वाटी त्यामध्ये पाणी घालायचं. आणि आता आपल्याला हे छान साखर आता यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. सोबतच त्यामध्ये घालायची आहे विलायची. इथे मी विलायची थोडीशी तोडून घातली आहे. तुम्ही हव्या असल्यास विलायची पावडर देखील घालू शकता. आता इथे आपली साखर छान मेल्ट झाली आहे. साखर मेल्ट झाल्यानंतर जास्त गॅसवर ठेवायचं नाही आहे, एखाद मिनिट फक्त ठेवायचं आहे. आपल्याला पाक जास्त दाटसर बनवायचा नाही आहे. जसा आपण गुलाबजामसाठी पाक बनवतो तसाच इथे बनवायचा आहे. अगदीच जास्त पातळ पण नाही आणि दाटसर पण नाही. जास्त दाटसर पाक झाला म्हणजे बालुशाहीमध्ये पाक हा मुरणार नाही. सोबतच त्यामध्ये कलर येण्यासाठी इथे मी थोडासा येलो फूड कलर घातला आहे, अगदीच किंचित घातला आहे. तुम्ही हवे असल्यास त्यामध्ये केसरसुद्धा घालू शकता किंवा तुम्हाला घालायचं नसेल तर हे तुम्ही स्किप देखील करू शकता.
तर इथे आपला पाक बनवून तयार आहे. आता आपलं जे बालुशाहीचं पीठ आहे हे छान मुरलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर हलक्या हाताने एकदम आपल्याला पीठ हे थोडंसं असं पसरट करून घ्यायचं आहे. थोडंसं हलक्या हाताने दाबायचं जेणेकरून हे आपली जी बालुशाही आहे ही छान खुसखुशीत होईल. तर असं केल्यामुळे काय होतं, आपल्या बालुशाहीला जे आहे छान अशा लेयर येतात. तर अशाच पद्धतीने बालुशाही ही तयार करत असतात. तर इथे सुद्धा आपल्याला जास्त हा दाब द्यायचा नाहीये, अगदीच हलक्या हाताने आपल्याला हे पसरट करून घ्यायचं आहे आणि एकावर एक ठेवून 4-5 वेळा आपल्याला छान हे पीठ जे आहे थोडंसं हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. तर इथे छान आता आपल्याला काय करायचं आहे, लिंबाच्या आकाराएवढा गोळा घ्यायचा आहे किंवा बालुशाही तुम्हाला ज्या आकारामध्ये बनवायची असेल तेवढा गोळा घ्यायचा आणि हातावर घेऊन आपल्याला अगदीच हलक्या हाताने थोडंसं असं गोलसर आपल्याला हे गोळा फिरवून घ्यायचा आहे. अगदीच हलक्या हाताने फिरवायचं आहे जेणेकरून त्याला छान अशा लेयर येतील. तर इथे तुम्ही बघू शकाल या पद्धतीने आपल्याला गोल फिरवत घ्यायचा आहे. आता गोल झाल्यानंतर आपल्याला त्याच्या मध्यभागी थोडंसं असं होल करून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट अशी आपली बालुशाही बनवून तयार होते. तर याच पद्धतीने बालुशाहीही बनवली जाते. तर इथे बघू शकाल मस्त अशी आपली बालुशाही बनवून तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने आपल्याला सगळ्या ज्या बालुशाही आहेत ह्या बनवून घ्यायच्या आहे. तर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही बालुशाहीही बनवू शकता. तर 2 वाटी मैद्यामध्ये 11 ते 12 बालुशाही ह्या आरामात होतात किंवा यापेक्षा जर छोट्या साईजच्या तुम्ही बनवल्या तर 15 ते 20 ह्या बालुशाही यामध्ये आरामात बनवून तयार होतात. तर इथे आता आपल्या सगळ्या बालुशाही बनवून तयार झालेली आहे. आता आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल थोडंसं हलकं गरम करून घ्यायचं आहे. एकदमच आपल्याला जास्त तेल तापवायचं नाही आहे आणि अगदीच लो हीटवर आपल्याला ह्या बालुशाही तळून घ्यायच्या आहेत. एकदा का बालुशाही तेलामध्ये सोडली तर त्याला आपल्याला लगेचच हात लावायचा नाही आहे. वरच्या साईडने थोडंसं असं तेल सोडायचं आणि बालुशाहीला बिलकुल हात लावायचा नाही आहे जोपर्यंत बालुशाही खालून सुटत नाही तोपर्यंत. तर आता इथे थोड्या वेळातच बघू शकाल आपली जी बालुशाही खालच्या साईडने झालेली आहे. आता दोन्ही साईडने आपण ही थोडीशी तळून घेऊ. तर मी दोन्ही साईडने छान अशा बालुशाही ह्या तळून घेतलेल्या आहे. तर बालुशाही तळताना आपल्याला गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे. हाय हीटवर जर तळल्या तर आपली जी बालुशाही आहे ही आतमध्ये कच्ची राहील, बाहेरूनच ही फक्त तळल्या जाईल. तर इथे तुम्ही बघू शकाल आपली जी बालुशाही आहे छान अशी तळल्या गेलेली आहे. हे आता आपण बाहेर काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या ज्या बालुशाही आहेत ह्या सर्व आपण तळून घेऊ. आता तळलेल्या ज्या बालुशाही आहे आपल्याला लगेचच ह्या गरम पाकामध्ये घालून घ्यायच्या आहेत. गरम पाक म्हणजे जास्त गरमही नको आहे, थोडासा कोमट आपल्याला इथे पाक हवा आहे. यामध्ये आपल्याला सर्व ह्या तळलेल्या बालुशाही घालून घ्यायच्या आहे. ह्या लगेचच यामध्ये घालून घ्यायच्या आणि छान यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे. तर इथे आपला जो पाक आहे हा थोडासा कोमट असायला हवा जेणेकरून बालुशाहीमध्ये हा छान मुरल्या जाईल. तर इथे आपली जी बालुशाही आहे छान पाकामध्ये आपण मिक्स करून घेऊ. तर अशाच पद्धतीने सगळ्या बालुशाही आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत.
तर खूपच साधी आणि सिंपल अशी प्रोसेस आहे बालुशाही बनवण्याची. अगदी झटपट बनवून तयार होते, जास्त तामझाम न करता. तर सणासुदीचे दिवस आहे, समोरच रक्षाबंधन आहे, तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच बनवून बघा. खूपच झटपट तयार होते. तर तुम्ही बघू शकाल इथे आपली जी बालुशाही आहे ही बनवून तयार झालेली आहे, छान पाकामध्ये मुरलेली आहे. तर येत्या रक्षाबंधनला बाहेरून काही विकत न आणण्यापेक्षा घरच्या घरी छान अशी रसरशीत पाक मुरलेली बालुशाही नक्की बनवून बघा, खूपच अप्रतिम होते. तर कशी वाटली तुम्हाला आजची recipi? recipi आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.